नाना पाटेकर किती जणांनी पाहिलाय आहे ना? त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो, come on kill me. तसं आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, come on kill me. असेल हिंमत तरी या अंगावर.
अरे आता मगाशी मला कोणीतरी सांगितलं की भाषणामध्ये म्हणाले, भाषणात म्हणाले मेळाव्यामध्ये, come on kill me, come on kill me. English picture बघून आले असतं वाटतं. हा, सुट्टीला तिकडे गेले होते लंडनला, शंभूराज म्हणतायत. पण मला एकच सांगायचं आहे, मरे हो मरे हुए को क्या मारना है? अरे महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभा तुमचा मुर्दा पाडलेलाच आहे.